देवघरातील घंटीवर कोणती देवता आहेत, घंटी घेत असताना कशा पद्धतीने घ्यावी? 99% लोक ही चूक करत असतात. आपल्या घरातील देवघरापर्यंत आणि सर्व धार्मिक विधी आणि विशेष पूजेच्या वेळी घंटी नक्कीच वाजवली जाते. आपले हिंदू शास्त्रामध्ये पूजेच्या वेळी घंटी वाजवण्याची परंपरा आहे. घंटी वाजवल्याने कोणती देवता लवकर प्रसन्न होत असतात आणि कोणती पूजा केल्यानंतर घंटी वाजवल्यानंतर आपल्याला यशस्वीरित्या कोणतेही यश प्राप्त होत असते. असतात असे अनेक पूजा असतात, अनेक प्रकारची घंटी वापरली जाते.
गरुड घंटी वाजवल्याने देवी देवता प्रसन्न लवकर होतात, पण त्यामुळे घरातील वास्तुदोषही दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये राहत असते. आणि घरातील स्कंद पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की घंटी वाजवल्याने मनुष्याच्या पापाचा नाश होत असतो. ज्या घरात दररोज घंटी वाजवली जाते त्या घरामध्ये धनाची देवी लक्ष्मी देवीचा वास असतो. श्रीहरी विष्णूचा नित्य उपासनेमध्ये गरुड घंटी वाजवून देवाला प्रसन्न केले जाते. सकाळ संध्याकाळ पूजेमध्ये गरुड घंटी वाजण्याचे नियम आहेत. घंटीचे कोणते नियम आहेत, घंटी घेत असताना त्यावर कोणते देवता आहेत, त्याचबरोबर घंटी वाजवली जाते, घंटीचे महत्त्व काय आहे, घंटी घेत असताना कशा पद्धतीने आपल्याला घ्यायचे आहे. 99% लोक ही चुका करत असतात. आपल्या घरामध्ये देवघरामध्ये घंटीमध्ये कोणती देवता निवास करत असतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही मंदिरात किंवा घरातील गरुडाची घंटा पाहिलेली असेल तर मंदिराच्या प्रवेशद्वारावर विशिष्ट ठिकाणी घंटी किंवा घंटा लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून खूप जुनी आहे. घंटी हा एक विशेष प्रकारचा आवाज आहे जो सभोवतालचे वातावरण शुद्ध आणि वातावरणामध्ये शुद्धता आणून देत असते.
घंटी किंवा घंटा जो आहे हा चार प्रकारचे असतात. एक गरुड घंटी असते, दोन दाराची घंटा असते आणि एक हाताने वाजवलेली घंटा असते आणि चार मोठी घंटा असते. अशा चार प्रकारची घंटी प्रत्येक घरात किंवा देवघरात लावली जाते. पहिली गरुड घंटा. गरुड घंटा लहान असते जी हाताने आपल्या वाजवली जाते. दुसरी दाराची घंटी दारावर टांगलेली असते, ही आकाराने मोठी आणि लहान दोन्हीही आहे. हाताने वाजवलेली घंटा ती पिवळी घनाच्या गोल ताटासारखी असते जी लाकडी गादीने वाजवली जाते. घंटा हा फार मोठा असतो, किमान 5 फूट उंच आणि रुंद. ती वाजवल्यानंतर आवाज अनेक किलोमीटरपर्यंत जात असतो. गरुड. भगवान गरुड हे विष्णू देवाचे वाहन म्हटले गेलेले आहे आणि द्वारपाल म्हटले जाते. बहुतेक मंदिरामध्ये मंदिराच्या बाहेर तुम्हाला दारात गरुडाची मूर्ती दिसेल. हे दक्षिण भारतातील मंदिरामध्ये अनेकदा पाहिले जाते. घंटी किंवा घंटा का वाजवला जातो, ठेवला जातो, जाणून घेऊया काय कारण आहे. या संदर्भामध्ये 5 गुपित आहेत, ते बरेच 99 व्यक्तींना माहिती नाही.
तर पहा, स्कंद पुराणात असं म्हटलं गेलेलं आहे की घंटी वाजवल्याने मनुष्याच्या पापाचा नाश होत असतो. ज्या घरात दररोज घंटी वाजवली जाते त्या घरामध्ये धनाची देवी लक्ष्मी देवीचा वास असतो. श्रीहरी विष्णूचा नित्य उपासनेमध्ये गरुड घंटी वाजवून देवाला प्रसन्न केले जाते. सकाळ संध्याकाळ पूजेमध्ये गरुड घंटी वाजण्याचे नियम आहेत. घंटीवर कोणते देवता आहेत, त्याचबरोबर घंटी वाजवली जाते, घंटीचे महत्त्व काय आहे, घंटी घेत असताना कशा पद्धतीने घ्यायचे आहे, 99% लोक हे चुका करत असतात. तर पहा, घंटीमध्ये कोणते देवता निवास करत असतात याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्म विश्वाच्या निर्मितीमध्ये आवाजाला महत्त्वपूर्ण योगदान दिले गेलेले आहे. ध्वनीपासून प्रकाशाची उत्पत्ती झालेली आहे आणि बिंदूच्या प्रकाशापासून आवाजाची उत्पत्ती झालेली आहे. हा सिद्धांत हिंदू धर्माचा आहे. सृष्टीची सुरुवात झाली तेव्हा घंटा वाजवणे हे त्या आवाजाचे प्रतीक मानले जाते. तोच ना ओंकाराच्या पठानेही जागृत होतो. घंटा किंवा घंटीला देखील काळाचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. असं म्हटलं जाते, जेव्हा होलोकॉस्टची प्रलय वेळ येईल तेव्हाच त्याच प्रकारचा आवाज येईल. तर आपल्या स्कंद पुराणामध्ये मंदिरामध्ये घंटा वाजवल्याने माणसाच्या 100 जन्माची पाप नष्ट होत असतात. असं म्हटलं जाते की घंटा वाजवल्याने देवासमोर तुमची उपस्थिती दर्शवली जाते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होत असतात, लवकरात लवकर देवापर्यंत पोहोचले जातात.
म्हणून घंटी रोज वाजवावी, सकाळ संध्याकाळ देवाची आरती करत असताना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.